उपवन परिसरात उभारली एकावन्न फूट उंच भव्य विठ्ठलमूर्ती. ठाणे हे तलावांचे शहर म्हणून ओळखले जाते. उपवन तलाव हे ठाण्यातील पर्यटन क्षेत्र असून ठाण्याचे हरित सौंदर्य आणि येऊरच्या डोंगररांगांमुळे ते शहराचे हृदय बनले आहे. उपवन येथील निसर्गरम्य वातावरणामुळे सकाळ संध्याकाळ शेकडो ठाणेकर येथे फिरायला, धावायला आणि व्यायामासाठी येत असतात. स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय आणि आकर्षक प्रकाशयोजना यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक आदर्श विश्रांतीस्थान ठरले आहे. उपवन हे ठिकाण आरोग्याच्या दृष्टीने उत्कृष्ट असून येथे वर्षभर सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राबवले जात असतात. परिवहन मंत्री श्री. प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन येथे बांधण्यात आलेल्या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव दिल्यामुळे पहाटेपासून संध्याकाळपर्यंत येणाऱ्या पर्यटकांसाठी तलावाचा परिसर आकर्षकाणा आकर्षणाचे केंद्र ठरले आहे. ठाणे शहरात महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाला मानणारे वारकरी संप्रदायातील मंडळी मोठ्या प्रमाणात राहत असल्यामुळे उपवन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाटावर श्री विठ्ठलाची मूर्ती उभारण्यात यावी, अशी संकल्पना परिवहन मंत्री श्री. प्रताप सरनाईक यांनी मांडली असता त्याला आता मूर्त स्वरूप प्राप्त झाले असून उपवन तलावाच्या मनोहर परिसरात श्री विठ्ठलाची तब्बल एकावन्न फूट उंच भव्य मूर्ती साकारण्यात आली आहे. त्याचं अनावरण सोहळा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता पार पडणार आहे. या प्रसंगी श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते श्री विठ्ठलाची विधिवत पूजा होईल व फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी होईल. तत्पश्चात सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हभप निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या हरिकीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी हजारोंच्या संख्येने वारकरी समाज उपस्थित राहणार असल्यामुळे तलावाचा परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमणार आहे. येऊरच्या डोंगररांगा आणि हिरवेगार सौंदर्य, स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय, अलीकडे सुरू करण्यात आलेले लेझर शो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, त्यानंतर आता एकावन्न फूट उंच भव्य विठ्ठल मूर्तीचा देखावा या ठिकाणाच्या आकर्षणात अधिक भर घालणार आहे. भव्य मूर्तीमुळे उपवन तलावाचा परिसर हा ठाण्याच्या धार्मिक आणि सांस्कृतिक ओळखीचा अध्याय जोडला जाईल.